Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रूपाभवानी स्मशानभूमीप्रमाणे मृत्यू पावलेल्या व्यक्तींवर अंत्यसंस्कार करताना सेवाभावी संस्थेकडून बिनबोभाट धंदाच केला जात आहे. पालिका आयुक्तांनी त्वरित थांबवावी अशी मागणी माजी सभागृह नेते नगरसेवक संजय कोळी यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. कोरोनाने बाधित झालेल्या रुग्णांवर उपचार करताना मृत होणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. ग्रामीण भागातून उपचाराकरिता आलेल्या रुग्णांच्या मृत्यूचे प्रमाण अधिक आहे. अशा मृत झालेल्या व्यक्तींच्या पार्थिवावर शहरातच अंत्यसंस्काराचे सोपस्कार पूर्ण करावेत अशी मागणी मृतांच्या नातेवाईकांकडून केली जाते. याचाच गैरफायदा घेत मृत व्यक्तीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करणाऱ्या सेवाभावी संस्थेच्या कार्यकर्त्यांकडून लूट केली जात आहे. ग्रामीण भागातील पार्थिवावर विद्युतदाहिनीवर क्रियाक्रम करायचे असतील तर वेळ लागेल, त्यापेक्षा लाकडावर आम्ही अंत्यविधी करतो, आमच्याकडे पैसे द्या असे म्हणत सेवाभावी संस्थेच्या कार्यकर्त्यांकडून नातेवाईकांची बिनबोभाट लूट केली जात आहे. मृतांच्या नावावर बिनबोभाट पैसा गोळा करणारी एक मोठी चेन निर्माण झाली आहे. यात सर्वसामान्य लोकांची मोठी फसवणूक होत आहे. ती पालिका आयुक्तांनी त्वरित थांबवावी. या आणि इतर मागण्यांचे निवेदन पालिका आयुक्तांना देण्यात आल्याची माहिती माजी सभागृह नेते नगरसेवक संजय कोळी यांनी दिली.
जे कोविडमुळं मृत्युमुखी पडलेले आहेत ते बहुतांश मृत्युमुखी पडलेल्या लोकांना रूपाभवानी मशानभूमीमध्ये येऊन तिथं लाकडावर त्या ठिकाणी दहन करतात. खरं तर मी आज आयुक्तांना एवढ्यासाठी भेटलो की जी रूपाभवानी मशानभूमीमध्ये दररोज तीस ते पस्तीस त्या ठिकाणी म मृत्यू पडले, कोविडमध्ये मृत्यू पडलेले जे म प्रेत आहे ते त्या ठिकाणी जा जाळण्यात येतात. खरं तर एवढी म सोलापूर शहरामध्ये मोठे मोठे चार पाच मशानभूमी येते, त्या ठिकाणी ती विभागणी करून त्या त्या ठिकाणी ती कोविडमधले मृत्युमुखी पडलेल्या अग्नी द्यायला पाहिजे. परंतु एकाच ठिकाणी असल्यामुळं त्याच ठिकाणी लाकडं मिळतात, त्याच ठिकाणी ब्राह्मण ठेवतात, त्याच ठिकाणी देगावला जो कोविडमधून मेलेला माणूस रूपाभवानीच्या मशानभूमीमध्ये लाकडं कुठून आणतो, त्यामुळं नाईलाजनी त्या संस्थेला पैसे घे आणि लाकडं तूच आण असं त्या ठिकाणी दररोज त्या ठिकाणी होत आहेत. म्हणून आम्ही आयुक्ताला विनंती केलेली आहे की आपण जे मोठे मोठे मशानभूमी आहेत ते त्या ठिकाणी ज्या त्या भागातले जे कोविडमध्ये मृत्यू पडलेले प पडलेले मृत्यू पडलेले लोक आहेत ते त्या त्या ठिकाणी त्या त्या विभागणी करून आपण त्या कोविडचे पेशंट त्या ठिकाणी न्यायला पाहिजे. आणि ग्रामीणमधले जेवढे मृत्यू मृत्यू मृत्युमुखी पडलेले प्रेत आहेत ते ते विद्युत दाहिनीलाच कंपल्सरी करायला पाहिजे असं विनंती आहे. आणि आयुक्तांनी ते मान्य केलेलं आहे. आयुक्तांनी आत्ताच म्हणलेलं आहे की मी आदेशच काढलेला आहे, ज्या त्या विभागामधील जे कोविडमध्ये मृत्यू मृत्युमुखी पडलेले आहेत ते त्या त्या विभागामध्ये तुम्ही त्या ठिकाणी जाळायला पाहिजे आणि जे सोलापूर ग्रामीणमधले मयत झालेले आहे ते विद्युत दाहिनीवर घ्यायला पाहिजे. आणि दुसरी माझी मागणी अशी होती की रूपाभवानी मश मशानभूमीमध्ये पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी एक बोर आणि हातपंप त्या ठिकाणी व्हायला पाहिजे म्हणून आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि जे रूपाभवानी मशानभूमीमध्ये लाईटची व्यवस्था आहे ते ग्रामीण भागातून आहे, म्हणून बारा बारा तास त्या ठिकाणी लोड शेडिंग असते. आपण शहरातून रूपाभवानी डी पीवरनं त्या ठिकाणी लाईट घ्यायला पाहिजे आणि जी विद्युत दाहिनी आहे त्याला सुरळीतपणे त्या ठिकाणी विद्युत त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था होईल म्हणून आयुक्तांना विनंती केली नाही. आयुक्तांनी त्यावर चर्चा करून या ठिकाणी त्याचा निर्णय घेणार.
संपूर्ण संरक्षणासाठी लसीकरणानंतर ही पाच गोष्टींचे पालन करा. योग्य पद्धतीने मास्क वापरा. तुमचे हात साबण आणि पाण्याने वारंवार व नियमितपणे धुवा. दोन फुटाचे सुरक्षित अंतर राखा. आपणास कोणतेही लक्षणे दिसल्यास त्वरित स्वतःचे विलगीकरण करा. आपल्याला कोणतेही लक्षण आढळल्यास ताबडतोब टेस्टिंग करून घ्या. आपण सुरक्षित तर देश सुरक्षित. उपाध्यक्ष तथा आरोग्य समिती सभापती, जिल्हा परिषद सोलापूर.